विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या फॅमिलीमध्ये जर कोणी पोलीस भरती करत असेल तर त्यांना व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, पोलीस भरती मेडिकलबद्दल भरपूर विद्यार्थ्यांचे प्रश्न असतात. तर मित्रांनो, तुम्हाला पहिले तर मी एक गोष्ट क्लिअर करून देतो की पोलीस भरतीचं मेडिकल भरपूर हार्ड नसतं. आर्मी भरती किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे एक्झाम्स असतात त्यांना जेवढं लेवलला मेडिकल हार्ड होतं तेवढं पोलीस भरतीला नसतं. टॅटूबद्दल भरपूर विद्यार्थ्यांचे प्रश्न असतात की सर, टॅटू असल्यावर चालतं का? तर मित्रांनो, तुमचा टॅटू लहान असेल, साईज असेल तर काही तुम्हाला अडचण येत नाही. जर तुम्ही अंगभर टॅटू काढून ठेवला असेल तर त्याची तुम्हाला कुठेतरी अडचण येऊ शकते, रिमेडिकल होऊ शकतं. दुसरा एक प्रश्न असा असतो की चष्मा चालतो का? तर चष्म्याचा काही प्रश्न नसतो मित्रांनो. तुम्हाला जर खूपच अंधुक दिसत असेल तर तुम्हाला अडचण येऊ शकते. तिसरी गोष्ट असते दातांमध्ये गॅप, तर त्याला बी काही प्रॉब्लेम नाही आहे. नॉकनीचा या ठिकाणी काही प्रॉब्लेम नाही आहे मित्रांनो. आणि हातापायात लहानपणी आमचा हात मोडला होता असं तसं, ह्याबद्दल पण भरपूर प्रॉब- भरपूर विद्यार्थ्यांचे प्रश्न असतात, तर त्याचा सुद्धा काही अडचण नाही मित्रांनो. तुम्हाला जर खूप मेजर पॉईंट असेल, खूप मेजर अडचण असेल तर तुम्हाला पोलीस भरतीच्या मेडिकलला अडचण येऊ शकते. जर तुमच्या पायातच रॉड टाकला आहे, हातात रॉड टाकला आहे, आणि असं सहसा नसतं मित्रांनो, कारण असा विद्यार्थी ग्राउंड पास आउट होऊ शकत नाही. ग्राउंड पास आउट होण्यामध्येच आपली पोलीस भरतीची अर्धी मेडिकल टेस्ट झालेली असते असं समजून घ्या, कारण त्याला इव्हेंटच तसे आहेत. त्यामुळे मेडिकलचा फारसा ताण घेऊ नका, मन लावून अभ्यास करा, ग्राउंड करा. टेलिग्राम, इंस्टाग्राम आणि युट्यूब चॅनल आमचा आहे पोलीस भरती गुरु. आम्ही त्याबद्दल पोलीस भरतीबद्दल संपूर्ण इन्फॉर्मेशन देत असतो, तर तुम्ही आम्हाला नक्की फॉलो करून घ्या.